नमस्कार, मी हरीश जगताप. Lawrish या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण भारतीय न्यायसंहिता या कायद्याची माहिती घेतली, परंतु आज महिलांसाठी मी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे महिलांना पोटगी मिळणे म्हणजे Maintenance मिळणे, उदरनिर्वाह भत्ता हा नवीन कायद्यामध्ये याच्यामध्ये बदल करण्यात आला आहे. आधीच्या सी आर पी सी या कायद्यामध्ये त्याचं सेक्शन एकशे पंचवीस नुसार पतीला Maintenance देणे हे बंधनकारक होते व त्यानुसार त्यांना दावा दाखल करता येत होता. पण हा कुठल्या प्रकरणांमध्ये करता येत असतो ते आपण पुढे बघूया. महिला महिला ही माहेरी राहत असते, त्यानंतर तिचे लग्न झाल्यानंतर ती सासरी जाते, परंतु तिला सासरी जाऊन मानसिक शारीरिक छळ होत असेल तर त्या त्रासाला कंटाळून महिला ही माहेर येऊन जाते. अशा आपण आपल्या आजूबाजूला खूप प्रकरणं बघितले असतील, परंतु त्या महिलेची परिस्थिती नसल्यामुळे तिला उदरनिर्वाहासाठी लागणारा खर्च हा कोण मिळवून देऊ शकतो, तर कुठल्या कायद्यातून मिळवू शकते, तर ती एकशे पंच जुन्या कायद्यामध्ये एकशे पंचवीस नुसार ती पतीकडून Maintenance ची व उदरनिर्वाह भत्त्याची मागणी करत असायची. परंतु नवीन कायद्यामध्ये म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्यामध्ये त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. मग आता एकशे पंचवीस नसून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्यामध्ये त्याचे कलम हे एकशे चौवेचाळीस हे कलम करण्यात आले आहे. परंतु आता लोकांना दुविधा काय निर्माण होते, एकशे चौवेचाळीस कलम आतापर्यंत आपण कुठे ऐकलं आहे, तर आपल्या जर काही भागामध्ये काही घटना घडत असतील किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये काही घटना घडत असतील तर तिथं मॅजिस्ट्रेट हे एकशे चौवेचाळीस कलम लागू करत होते, म्हणजे जमावबंदीचा आदेश पारित करत होते. परंतु आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यामध्ये एकशे चौवेचाळीस कलम हा उदरनिर्वाह भत्ता किंवा पोटगी आपण असेही म्हणू शकतो त्यासाठी वापरण्यात आला आहे. आणि आधी जर महिलेला तुम्हाला जर मागवायचा असेल उदरनिर्वाह भत्ता तर काय प्रोसिजर करावं लागत होती, तर आधीच्या कायद्यामध्ये आपण महिला ज्या दिवसापासून माहेरी आली आहे त्या दिवसापासून आपण पतीला ही नोटीस पाठवत होतो. म्हणजे महिलेला मूलबाळ असेल तर त्याचाही उल्लेख आपण त्या नोटीसमध्ये करत होतो आणि तीस दिवसाच्या आत जर नोटीसला उत्तर नाही आले तर आपण कोर्टात जाऊन तो दावा दाखल करून आपण आपल्या उदरनिर्वाह भत्त्याची ही मागणी करत होतो. पण आधीच्या कायद्यामध्ये असं कुठेच नमूद केले नव्हते की बुवा ही जी प्रोसिजर आहे ही एवढ्या दिवसात संपली पाहिजे. परंतु आताच्या नवीन कायद्यामध्ये तसं नाही. आताच्या नवीन कायद्यामध्ये न्यायालयालाही काही बंधनं देण्यात आली आहेत. म्हणजे ज ज्या दिवसापासून तुम्ही नोटीस पाठवली आहे त्या दिवसापासून साठ दिवसाच्या आत ते प्रकरण निकाली काढणं हे न्यायाधीशाचं आहे. महिला म्हणजे जी जिचा उदरनिर्वाहासाठी तिने मागणी केली, आधी तिला जर प्रकरण उशीर झाला तर तिचा तेवढे दिवस जायचे, मग तिला उदरनिर्वाह करायला त्रास व्हायचा. परंतु आता तसं नाही. महिलेच्या चांगलेपणासाठी व महिलेचा सुरक्षिततेचा विचार करून या कायद्यामध्ये ही तरतूद करण्यात आली आहे. म्हणून आता नवीन कायद्याच्या एकशे चौवेचाळीस नुसार महिला हे पतीकडे उदरनिर्वाह भत्त्याची मागणी करू शकतात. त्यासाठीची प्रोसिजर आता ही अशा प्रकारे आहे, ती आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत किंवा आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर महिलेला आता महिलेला ज्या दिवसापासून माहेरी आली, म्हणजे उदाहरणार्थ महिला जर एक जानेवारी ह्या रोजी जर माहेरी आलेली असेल तर ती त्या दिवसापासून पतीला तिला उदरनिर्वाह भत्ता देणं अनिवार्य आहे. परंतु तो देत नसेल तर ती महिला त्या पतीला नोटीसद्वारे म्हणजे एका वकिलाकडे जाऊन ती नोटीसद्वारे त्यांच्याकडे ती मागणी करू शकते. जर त्यांनी त्या नोटीसला उत्तर दिले नाही व Maintenance दिला नाही तर त्यानंतर ती मॅजिस्ट्रेटकडे जाऊन तो खटला हा दाखल करू शकते व न्यायालयात ती मागणी करू शकते तिच्या उदरनिर्वाह भत्त्यासाठी. मग पतीला तेथे येऊन जबाब हा देणे गरजेचं असेल व तिला उदरनिर्वाह भत्ता हा देणंही गरजेचं असेल. मग अशा प्रकरणांमध्ये आता महिलेच्या सुरक्षतेचा विचार करूनच या कायद्यामध्ये बदल करण्यात आले आहे व नवीन कायद्याचं तुम्हाला मी आधीही सांगितलं, एकशे चौवेचाळीस नुसार उदरनिर्वाह भत्ता किंवा पोटगी किंवा Maintenance हे मागू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.